श्री स्वामी समर्थ. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतात. या रथाला सात घोडे असतात म्हणून रथसप्तमी हा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्यग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये आहेत. सूर्य स स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा जो दिवस आहे तो म्हणजे रथसप्तमी. सूर्याचं उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे याचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भुवलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तम लोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहेत. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत त्या रथात विराजमान असते. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होते तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन केले जाते. या रथसप्तमीच्या दिवशी पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती किंवा चित्र काढून त्याची पूजा करावी. त्याला तांबडी फुले व्हावीत. सूर्याला प्रार्थना करून आदित्य स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यांच्यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हणावे किंवा ऐकावे. खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. सूर्यदेवाच्या रथाला असणारे सप्ताश्व सप्ताहातील सात वार व बारा चाके बारा राशी दर्शवतात. या बारा राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर बारा प्रकारच्या धान्याच्या राशी मांडून या सूर्यदेवाची पूजा केली जातात जाते. अंगणात गोवऱ्या पेटवून या दिवशी त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत ते तापवतात, म्हणजे अग्नीला ते दूध समर्पण होईपर्यंत ठेवतात. त्यानंतर उरलेलं दूध जे आहे तर घरातील व्यक्ती प्रसाद म्हणून सर्वजण ते खातात. या रथसप्तमी मागे एक छोटीशी कथा आहे, ती मी आता तुम्हाला सांगते. श्रीकृष्णांचा मुलगा शांब याला स्वतःवर खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णांना भेटण्यासाठी आले होते. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते, हे श्रीकृष्णांच्या मुलाला माहीत नव्हते. दुर्वास ऋषी खूप दिवसानंतर तप करून आल्यानंतर श्रीकृष्णांना भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून श्रीकृष्णांचा मुलगा शांब त्यांना हसले. हसण्याचे कारण कळल्यानंतर दुर्वासांना त्यांचा अतिशय राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. तसेच घडले. ही अनेक वैद्यांनी त्यांची चिकित्सा केली पण फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांब याने सूर्य आराधना केली आणि काही दिवसांनी त्यांच्या मुलाचा जो रोग आहे तर तो बरा झाला. अशा प्रकारे या रथसप्तमी मागे अशी ही एक छोटीशी कथा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.